नमस्कार, मी स्नेहल Shubhras_Kitchen-Recipes मध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत करते. तर उन्हाळा चालू झालेला आहे आणि आज आपण उन्हाळ्यासाठीच बनवतोय टरबूजाचा ज्यूस किंवा Watermelon juice. तर त्यासाठी सगळ्यात आधी आपण टरबूज कट करून घेऊया, टरबूजचे छोटे छोटे काप करून घेऊया. तर या ठिकाणी अशा गोल पद्धतीने मी टरबूज कट करून घेतले. साईडचा व्हाईट वाला पूर्ण पोर्शन आपल्याला काढून घ्यायचा आहे आणि हा पोर्शन काढून घेतल्यानंतर आता आपल्याला याचे काप करून घ्यायचे आहेत. आता ह्या एकसारख्या फोडी तयार झालेल्या आहेत टरबूजाच्या. आता यातल्या बिया आपण काढून घेऊयात. तर या ठिकाणी मी पूर्ण फोडींमधल्या बिया काढून घेतलेल्या आहेत, वेगळ्या करून घेतल्यात. आणि आता या ठिकाणी हे ज्युसरचं भांड घेतलेलं आहे, यामध्ये आता या सगळ्या फोडी घालून घ्यायच्यात आपल्याला. यामध्ये मी फोडी घालून घेतलेल्या आहेत आणि यासोबतच आता यामध्ये मी यामध्ये मी घालणार आहे थोडंसं काळं मीठ घालणार आहे चवीपुरतं, त्याच सोबत थोडंसं साधं मीठ घालत आहे. त्याच सोबत या ठिकाणी काही पुदिन्याची पानं आहेत माझ्याकडे, फ्रेश आहेत, तर ती पाने यामध्ये मी घालत आहे. एक चार ते पाच पाने घालत आहे. पुदिन्यामुळे याचा फ्लेवर खूप छान येतो. आणि या ठिकाणी थोडंसं लिंबू पिळायचं आहे आपल्याला, एक अर्ध्या लिंबाचा रस पिळायचा आहे. तर या ठिकाणी मी झाकण लावलेलं आहे, सर्व साहित्य घातलेलं आहे, बर्फाचे तुकडे देखील घातलेले आहेत, पुदिना घातलाय, काळं मीठ, साधं मीठ आणि चवीपुरती थोडीशी साखर देखील घातली आहे. आणि आता झाकण लावून आपल्याला एकदा ज्युसरला फिरवून घ्यायचं हे सगळं साहित्य आणि फिरवून घेतल्याच्या नंतर लगेच आपला ज्यूस तयार होणार आहे. तर या ठिकाणी मी एक भांडं घेतलंय आणि त्यावर एक चाळणी घेतलेली आहे आणि हा ज्यूस एकदा आपण व्यवस्थित असा गाळून घेणार आहोत. म्हणजे यामध्ये जो काही चोथा राहिलेला आहे तो वरती तसाच राहील आणि खाली पूर्ण व्यवस्थित ज्यूस तयार होईल. तर पूर्ण आपण गाळून घेतलेला आहे आणि आता हा ज्यूस आता आपण यामध्ये गाळून घेऊया.
आणि उन्हाळ्यासाठी एकदम मस्त अशी रेसिपी आहे, एकदम मस्त असं ड्रिंक आहे. नक्की ट्राय करून बघा. आजची माझी रेसिपी आवडली असेल तर नक्कीच लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब देखील करा. अशीच एक सुंदर रेसिपी घेऊन पुन्हा तुमच्या भेटीला येणार आहे. तोपर्यंत धन्यवाद.